नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय वर्ग समीकरणावर आधारित असणारे एक मार्काचे प्रश्न बघतोय. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या लेसन्स वरती दहावीच्या बेसिस वरती इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. पण त्याआधी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ पण नक्की लाईक करा. तर आज आपण बघतोय वर्गसमीकरणे. तर वर्ग समीकरणामधला जो पहिला प्रश्न आहे तो काय आहे बघा, तर खालीलपैकी कोणते वर्गसमीकरण आहे. आता इथं तुम्हाला चार ऑप्शन्स दिलेले आहेत एक मार्कासाठी आणि त्यातलं वर्गसमीकरण कोणते हे आपल्याला काढायचंय. पण वर्गसमीकरण म्हणजे काय, तर वर्ग समीकरणाचा जो सामान्य फॉर्म असतो म्हणजे रूप असतं ते काय असतं, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. म्हणजे ज्याचा घातांक असतो, जो घात सगळ्यात मोठा घात त्या समीकरणातला दोन असेल त्याला आपण काय म्हणतो, वर्गसमीकरण म्हणतो. किंवा तो लिहिताना या फॉर्म मध्ये लिहितात एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आता ह्या फॉर्म मध्ये असणारे ह्या चारीपैकी समीकरण कुठलं आहे, तर इथला जो घात आहे तो किती आहे बघा, तीन आहे. इथं काय आहे, काहीच नसतं, त्यावेळेला एक असतो, त्यामुळे एक पण वर्गसमीकरण येत नाही. एक हे एक सामायिक समीकरणामध्ये येतं, पण एक सामायिक समीकरणामध्ये पण होतं दोन चलातील असेल तर तिथं दोन व्हेरिएबल्स येतात, पण इथं एक सामायिक मध्ये एकच व्हेरिएबल येतं. इथं बघा पाच आहे, त्यामुळे इथं पण हा पण नाही येऊ शकणार. पण हा फॉर्मॅट जो आहे तो लिहिताना आपण असं लिहू शकतो, चार एक्स वर्ग वजा तीन एक्स बरोबर हे वजा पाच होतं ते तिकडे गेल्यानंतर काय होईल, अधिक पाच होईल. म्हणजे हा ऑप्शन आपला काय आहे, करेक्ट ऑप्शन आहे. अधिक दोन एक्स अधिक के बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान असतील तर के ची किंमत काढा. आता ज्या आपल्याला बुक्स मध्ये दिलेलं आहे बघा, वास्तव मुळे वास्तव आणि समान असतील तर काय असतं, तर विवेकाची किंमत काय असती, तर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर काय असतं, शून्य असतं. पण यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन कम्पेअर करून घ्यायला लागेल. म्हणजे ए ची जी किंमत आहे ती किती असते बघा, एक आहे. बी ची किंमत किती आहे तुमची इथं, बी बरोबर दोन आहे आणि सी बरोबर काय आहे, आपली कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे ती किती आहे तुमची, के आहे. ह्या ज्या सगळ्या हे किमती आहेत त्या किमती सगळ्या आपल्याला काय करायचे, ह्या समीकरणामध्ये टाकायचे. म्हणजे बी वर्ग होतं, बी वर्ग म्हणजेच काय येणार आहे, दोनचा वर्ग वजा चार ए म्हणजेच किती आहे आपला एक आहे आणि सी म्हणजे के आहे बरोबर शून्य. आता दोनचा वर्ग किती आलेला आहे बघा, चार वजा चार के बरोबर शून्य. पण आता इथं जो चार के होता तो तिकडं विरुद्ध साईडला गेला तर इथं काय होईल, अधिक चार के होईल. हा चार ह्या के ला गुणाकारात आहे, तो इकडे आल्यानंतर भागाकारात होईल, म्हणजेच के बरोबर किती येणार आहे आपलं, चार एक के चार, म्हणजे के ची किंमत ही काय असणार आहे आपली, एक असणार आहे. तिसरा प्रश्न बघतोय आता, वर्ग समीकरणाची कोटी डॅश असते. मी मगाशीच सांगितलं ज्याची कोटी दोन असते तर त्यालाच आपण वर्ग समीकरण म्हणतो. म्हणजे ह्याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे तुमचं, दोन हे उत्तर असणार आहे.
चौथा प्रश्न बघा, ग वर्ग समीकरण सामान्य रूपात लिहून ए बी सी च्या किमती लिहा. आता वर्ग समीकरण सामान्य रूपात म्हणजे कुठल्या रूपात लिहायचंय, तर एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य ह्या रूपात आपल्याला लिहायचंय. म्हणजे त्यासाठी काय करायला लागेल बघा, एक्स वर्ग तर आहे, बी एक्स पण आहे, पण सी ची व्हॅल्यू फक्त आपल्याला काय झालंय इक्वल साईनच्या पलीकडे गेलेली आहे, ती फक्त आपल्याला अलीकडे आणायची. म्हणजे तिथं काय करायला लागेल, चार वाय वर्ग वजा तीन वाय अधिक सात बरोबर शून्य. अधिक सात का घेतलेले आहे, तर विरुद्ध चिन्ह ऋण असेल तर धन होतं, त्याच्यामुळे ते अधिक सात झालेले आहेत. आता हे कशाबरोबर कम्पेअर करायचे, तर एक्स वर्ग एक्स वर्ग अधिक बी एक्स, एक्सच्या जागेला मी वाय लिहिते इथं, ए वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य केलं. या दोघांना कम्पेअर केलं तर ए ची किंमत किती असणार आहे बघा, चार असणार आहे, बी ची किंमत वजा तीन असेल आणि सी ची किंमत काय असणार आहे, सात असणार आहे. ज्या वेळेला आपण नंबर्स घेतो त्यावेळेला ते चिन्ह ऋण आहे का धन आहे हे बघून नंबर आपल्याला चिन्हासहित खाली लिहायचे असतात. नेक्स्ट, जर ए बरोबर एक, बी बरोबर चार, सी बरोबर वजा पाच, तर बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढायची आहे इथं. तर कशी काढणार, जसं आपण मगाशी हे एक्झाम्पल सोडवलं तर सेम तसंच आहे, फक्त आपल्याला इथं व्हॅल्यू दिलेले आहेत, किमती दिलेल्या आहेत, त्या किमती टाकायच्या आहेत आपल्याला. म्हणजे बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बी ची किंमत किती आहे इथं चार आहे, म्हणून चारचा वर्ग वजा चार कंसात ए ची किंमत एक आहे आणि सी ची किंमत वजा पाच आहे. तर आता चारचा वर्ग चारी चौक सोळा असतो, इथं गुणाकार आहे ह्या तिघांच्यात, पाच चौक वीस आणि वीस एके वीस होतात, पण दोघांचे गुणाकारात गुणाकारात ज्या वेळेला दोघांचे चिन्ह वजा असतात त्यावेळेला आपण काय असतो धन चिन्ह देतो त्यांना. या दोघांची बेरीज केली म्हणजेच किती आली बघा, छत्तीस आलेली आहे. म्हणजे बी वर्ग वजा चार ए सी हे किती असणार आहे तुमचं, छत्तीस असणार आहे. खालील समीकरणाची मुळे लिहा. आता समीकरणाची मुळे लिहा म्हणजे काय, तर यांनी फॅक्टर म्हणजे जे फॅक्टर पाडून आलेली खालची मुळे आहेत ती आपल्याला फक्त लिहायची आहेत. तर ती लिहिताना कसं लिहिणार, तर आता पी वजा पाच होतं, पी वजा पाच बरोबर शून्य घ्यायचं, किंवा दुसरं मूळ काय असणार आहे आपलं, पी अधिक तीन बरोबर काय असणार आहे शून्य. म्हणजेच पी बरोबर बघा हे इक्वल साईनच्या तिकडे गेलं म्हणजे चिन्ह बदल झाली, इथे ऋण होतं ते धन झालेलं आहे, किंवा दुसरं मूळ काय असणार आहे आपलं पी बरोबर वजा तीन, म्हणजे हे दोन मूळ असणार आहेत, P is equals to five किंवा P is equals to minus three, म्हणजे पी बरोबर पाच किंवा पी बरोबर वजा तीन. हा व्हिडिओ इथं संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.